दुपार झालेली आहे आणि आता चला जेवायला बसूया, खूप भूक लागली आहे. तर बघूया, ही आहे ज्वारीची भाकरी, जी मी अर्धीच घेतलेली आहे. मला आज जरा थोडं कमी खायचं होतं. तर बघूया, हा पांढरा भात आहे जो नेहमीप्रमाणे घेतलाय मी थोडाच. आणि बघूया आता भाजी काय आहे ते बघूया. आज माझं तब्येत बरोबर नसल्यामुळं मी आज जरासं थोडंच खाणार आहे. तर ही आहे डाळीची आमटी असेल बहुतेक, मी अजून बघायला नाही उघडून. तर ही तीन मिक्स डाळींची आमटी आहे आणि त्याच्यामध्ये फ्लॉवर घातलाय, आलं लसूण घातले, असं एक फ्लावर थोडा शिल्लक होता म्हणून तो थोडा घातला होता त्याच्यात. आणि ही आमटी आता मी खाणार आहे. तर बघूया आता भाजी कशाची आहे. तर ही आहे भरलेली मिरची. ह्याच्यामध्ये वाटप घातलेलं आहे, तीळ, खोबरं आणि त्याचं वाटप करून ही बाजारामध्ये अशी ढबू मिरची मिळते. म्हणजे ढबू मिरची नव्हे, खरं अशा मोठ्या मिरच्या असतात. काही वेळेला ह्या गोड पण असतात आणि काही वेळेला ह्या तिखट पण असतात. आणि ह्या मिरच्या मोठ्या असतात, त्याला मध्ये पोट फाडायचं आणि ह्याच्यामध्ये वाटप भरायचं आणि दोरा लावायचा. दोरा लावून ह्याचं शॅलो फ्राय करायचं आणि मस्तपैकी भरलेली मिरची करायची. ही चवीला छान लागते, पण मला जास्त भूक नसल्यामुळे मी थोडीच घेतली आहे, दोनच मिरच्या घेतल्या आहेत. आज जरा तब्येत बराबर नाही आहे. तर बघूया पुढं काय जेवण वाढले. हे बघा, हे असं वाटप भरलेलं असते आतमध्ये, छानपैकी खोबऱ्याचं वाटप असते, थोडी साखर बी घालतात त्याच्यात. तर वाव, तर हे आहेत माझ्या आवडीचे गुलाबजामुन. तर चला, आपला आता आजार पण गेलं पळून. आता आपण गुलाबजामुन म्हणले की आपल्याला, चला तर आता गुलाबजामुन खाऊया, त्या निमित्तानं चार घास जातील तरी. तर हे घेतलेले आहेत पाच गुलाबजामुन आणि हे घेतले आहेत मोजून सहा गुलाबजामुन आणि हे सात गुलाबजामुन. तर आपलं <laughs> आजार पण गेलेलं आहे गुलाबजामुन बघितल्यामुळं. एका गुलाबजामुनमध्ये 250 कॅलरीज असतात. जो बघूया, जेवायचं आणि मस्तपैकी झोपायचं. हे सात गुलाबजामुन आपण छानपैकी घेतलेले आहेत सजून. आता आपण जेवणार आहोत. तर चला मंडळी, आणि हे आहेत उडदाचे पापड. तर आजचा हा असा दुपारचा मेनू आहे, मस्तपैकी खायचा. Thank you.